संवेदना फाऊंडेशनचा स्नेहस्पर्श अनाथ विद्यार्थ्यांच्या आयुष्यात आशेचा किरण. चंदगड तालुक्यात अनाथ विद्यार्थ्यांसाठी शैक्षणिक आणि आरोग्य उपक्रम. संवेदना भूषण उपक्रमांतर्गत एका विद्यार्थ्याला 51,000 रुपयांची मदत.
इच्छाशक्ती तुमची, साथ आमची या ब्रीदवाक्याला साजेसा उपक्रम चंदगड तालुक्यात संवेदना फाउंडेशनच्या वतीने नुकताच राबवण्यात आला. पंचायत समितीच्या गटसाधन केंद्रात आयोजित या कार्यक्रमात तालुक्यातील अनाथ विद्यार्थ्यांसाठी शैक्षणिक साहित्य, आरोग्य तपासणी, जीवनोपयोगी साहित्य वितरण व आर्थिक मदतीचे आयोजन करण्यात आले. कार्यक्रमाची सुरुवात विद्यार्थ्यांच्या आरोग्य तपासणी व आवश्यक औषधोपचाराने झाली. शैक्षणिक मदतीबरोबरच आरोग्य ही मूलभूत गरज आहे हे लक्षात घेऊन हा समवेत उपक्रम राबवण्यात आला. गट शिक्षणाधिकारी वैभव पाटील यांनी यावेळी संवेदना फाउंडेशनच्या कार्याचे कौतुक केले आणि शिक्षण विभागाच्या वतीने अनाथ विद्यार्थ्यांसाठी शासकीय योजनांचा लाभ मिळवून देण्याचे आश्वासन दिले. ज्येष्ठ विस्तार अधिकारी सुनील चंद्रमणी यांनी संवेदना ही केवळ मदतीची संस्था नसून माणसं घडवणारी चळवळ आहे अशा शब्दात संस्थेच्या कार्याचा गौरव केला. संवेदना भूषण या उपक्रमांतर्गत तालुक्यातील एका अनाथ विद्यार्थ्यांच्या अभियांत्रिकी शिक्षणासाठी 51,000 रुपयाची मदत करण्यात आली. ही मदत त्या विद्यार्थ्यासाठी केवळ आर्थिक नाही तर स्वप्नांना मिळालेला हातभार ठरली. संवेदना फाउंडेशनचे सचिव संतराम केसरकर यांनी अनाथ विद्यार्थी स्वतःला एकटे समजू नये, संवेदना त्यांच्या पाठीशी उभी आहे असे सांगत संस्थेची भूमिका अधोरेखित केली. कार्यक्रमाचे अध्यक्ष आदर्श शिक्षक सट्टुपा फडके होते. त्यांनी मदत करणाऱ्या भूषण गुंजाळ मित्रपरिवाराचे आभार मानले व संस्थेला तालुक्याच्या कानाकोपऱ्यात पोहोचवण्याचा संकल्प व्यक्त केला. यावेळी अजित गणाचारी, गोपाळ गडकरी, विनायक गिरी, संजय साबळे, श्रीकांत पाटील, इंद्रजित होनगेकर, ॲडव्होकेट नाकाडी, अनिल बागिलगेकर, राजेंद्र कुंभार यांनी संस्थेला सक्रिय सहभागाची ग्वाही दिली. ॲडव्होकेट MA Patil व आर्टिस्ट सुरेश लांडे यांच्या वतीने विद्यार्थ्यांना ग्रंथभेट देण्यात आले. प्रास्ताविक संजय भोसले यांनी, सूत्रसंचालन संजय साबळे यांनी तर आभार प्रदर्शन सुरेश देशमुख यांनी केले. कार्यक्रमाला अनेक मान्यवर आणि संवेदना फाउंडेशनचे सदस्य उपस्थित होते. विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर उमटलेले समाधान आणि आत्मविश्वास हा या उपक्रमाचा खरा यशमापक ठरला. संवेदना फाउंडेशन समाजासाठी आशेचा किरण आणि प्रेरणास्थान बनत आहे.